वालखेडा येथे तेहतीस बाय अकरा केव्ही क्षमतेचं सबस्टेशन स्थापन करून शेतकऱ्यांची समस्या सोडवा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन वालखेडा येथील श- दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती किशोर पाटील यांनी पालकमंत्र्यांना निवेदन देत मागणी केली आहे. वालखेडा, कंचनपूर, वाघाडी खुर्द, डोंगरगाव, वाघाडी बुद्रुक, कलमाडी या परिसरातील अनेक शेतकरी व ग्रामस्थ अनेक वर्षांपासून वीज पुरवठ्याच्या अडचणींमुळे मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहे. शेतीसाठी आवश्यक असलेला वीज पुरवठा वेळेवर आणि कमी दाबाने येत असल्याने शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सद्यस्थितीत असलेल्या उपकेंद्रावर मोठ्या प्रमाणात भार असल्याने कमी दाबाने वीज पुरवठा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. म्हणून वालखेडा येथे तेहतीस बाय अकरा केव्ही क्षमतेचं नव्याने स्वतंत्र उपकेंद्र स्थापन करण्याची मागणी किशोर पाटील यांनी निवेदनाच्या माध्यमातून पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडे केली आहे.
खेडा व डोंगरगाव परिसरामध्ये सोनवद धरण हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या सोनवतद्वारे जवळजवळ आमची वालखेडा, कंचनपूर, डोंगरगाव, दोन्ही वाघाड्या, वाघोदा, कलमाडी अशी एकवीसशे हेक्टर जमीन ओलिताखाली येते. तर ते धरण भरण्यासाठी पांझरेतून चौदा किलोमीटर कॅनल करून ते पाणी पांझरेमध्ये आपलं सोनवद धरणामध्ये टाकलेलं आहे. तर तो जो कालवा आहे तो वारंवार दरवर्षी लिकेज होत असतो. तो चौदा किलोमीटरचा कॅनल कॉन्क्रीटकरण व्हावा अशी आम्ही ही मागणी भाऊंकडे केली आहे. तसेच जामफळ धरणामध्ये जामफळ कनोली जी योजना आहे तिच्यामध्ये सोनवतचा समावेश व्हावा अशी आम्ही विनंती भावना केलेली आहे. तसेच वालखेडा येथे सबस्टेशन व्हावे बुवा, पाच गावांना शेतकऱ्यांसाठी सबस्टेशनचा प्रस्ताव आम्ही शासनात प्रस्तावित केला आहे लढाणेवाल्यांनी, त्यालाही मंजुरी द्यावी बुवा असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. ठीक आहे, निवेदन दिलं आहे भाऊ आम्हाला सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.